Good afternoon. आणि आज मी दुपारी ब्लॉग स्टार्ट केला आहे. मी काय ऑर्डर केलं होतं, कॅटूसाठी कपडे ऑर्डर केले होते आणि कढाई ऑर्डर केली होती आणि आजच ते मला रिसीव्ह झालं आहे, तर तुम्हाला मी ते दाखवते. ती आता मी कढाई ओपन करून बघते. साईज तर ठीक वाटते ना कॅटू? कपडे सरळ कर. छान आहे, आहे हेवी आहे, आहे ठीक. हे बघ, मस्त आहे, छान आहे. आता काय बनवायचं आपण ह्याच्यामध्ये? मस्त मस्त रेसिपीज बनवायची हा कॅटू. हा छान आहे. आता थांब, कॅटूचे कपडे दाखवते हा मी. चला बघूया. इथे ये, इथे ये, इथे ये. हे बघ काय मम्माने ऑर्डर केलं. तू अशी उभी राहा ना कॅटू, अशी उभी राहा ना. बघितलं कसं केलं? अशी उभी राहा इथे, मम्मा दाखवते ना. हे बघ, वाव वाव. आणि मी कालच ऑर्डर केलेलं अमेझॉन वरून आणि आज रिसीव्ह पण झालं. हे बघ, छान आहे ना? दाखव. वाव, मोठे वाटतात आता मला. कॅटू बघ, इथे उभी राहा. हे एक सेट आहे, हे एक आहे ब्लू मध्ये, छान आहे. आणि ब्लॅक मध्ये पण आहे. मस्त, व्हेरी नाईस कॅटू. तीन सेट आहेत. काय दुपारच्या जेवणामध्ये काय बनवलं तुम्हाला मी दाखवते. हा बनवली आहे. इकडे कॅटूसाठी बोंबील फ्राय केले आहेत, इथे माझ्यासाठी फ्राय होतात आहे बोंबील, आणि ॲलेक्ससाठी केलाय चिकनचा रस्सा आणि हे चिकन फ्राय हे ॲलेक्ससाठी. तर आता आम्ही जाणार आहे नुरी तिकडे, उद्या तिचा बर्थडे आहे, तर आम्ही केक घेऊन जाणार आहोत ना कॅटू? हा. आणि की कधी एक महिना झाला असेल मी नाही गेली आहे अजून तिच्याकडे, तर तिकडे जाऊन भेटते मी तुम्हाला. हा ओके, बाय. आता आम्ही निघालो आहे, बाईकवर आहे आणि तुम्ही कॅटूला बघू शकता कशी उभी आहे ती. आणि ही पोरगी ना ऐकायलाच मागत नाही. हा खरंच ही पोरं ऐकत नाही.
चलो बाईक चलो, बाईक चलो, बाईक चलो,
मी तिला असं कधी उभं ठेवत नाही, पण हिला ऐकायचं नाही बिलकुल.
बाईक चलो, बाईक चलो, लोक बाईक चलो, बाईक चलो, बाईक चलो. ये ये बाईक चलो, ये
काय तू ये, चल बाबा, चलो चलो चलो, आराम से. आम्ही आलोय नुरी तिकडे, तिचा बर्थडे आहे.
अरे नहीं ना, टाइम है ना दी मेरे ब्लॉग में.
हाँ. हाय.
<laughs> कभी कितने दिन के बाद मिल रहे अपन?
डेढ़ महीने बाद.
हाँ, डेढ़ महीने के बाद मिल रहे हैं, लेकिन ऐसा लग रहा है कितने, ऐसा कुछ नहीं है.
उसको टाइम ही नहीं है ना, बहुत बिजी रहती है ये.
देखा है तुम लोग ने मेरे ब्लॉग में मैं किसके साथ बिजी रहती हूँ, ठीक है. तो ये है दी नूरी दी.
केतू,
अभी आज कल उनका बर्थडे है तो हम लोग केक कट करने आए हैं.
इधर आइशु,
और इधर है <laughs> दी केक खाने <laughs> और ये जियान है, दी का बड़ा बेटा.
आ जाओ सब जन केक खाने.
और ये इशू है, ये छोटू. और दी के हस्बैंड मनोज भाई, क्या बोलते हैं. <laughs> मग आपण आता केक कट करून घेऊया. हा, हॅपी बर्थडे.
तो बर्थडे मनाते हैं, जिसका बर्थडे होता है वो.
मी खाई चिपका दिया मेरे को भी ना.
कौन सा वाला चाहिए माँ?
ये सुनो.
लगाई, ऐसा लग रहा है. ये वाला.
आणि आता हे नेक्स्ट डे आहे आणि मी इथे कलर करायसाठी आली होती आणि इथे आली आहे प्रज्ञा पण आणि माझं हेअर कंप्लीट झालं आहे आणि आता ही कलर करायला बसणार आहे. आणि आता आपण पुढे भेटूया. आणि आता आम्ही गेलो रेस्टॉरंटमध्ये. दी आणि भाईने आम्हाला इन्व्हाइट केलं होतं डिनरसाठी. तर इथे पोरांची इतकी मस्ती चालू होती, बापरे, खूप एन्जॉय केलं त्यांनी. आणि आणि इथे कॅटूला पण बघू शकता काय चालू आहे त्याचं. नंतर आम्ही जेवण वगैरे ऑर्डर केलं आणि starters and main course were really tasty and overall we enjoy the food. आणि तुम्ही बघू पण शकता किती टेस्टी वाटते. बिर्याणी आम्ही ऑर्डर केलेलं, चिकन रोटी, खूप छान होतं, खूप मस्त. आणि आता पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
Say wow.
Wow.
Wow, so nice it is, Katu.
Taste अच्छा है.